आताची मोठी आणि ब्रेकिंग बातमी समोर आली आहे. अकोले शहरातील कोल्हार घोटी राज्यमार्गावर वसंत मार्केट समोर भीषण अपघात झालाय. एम एच बारा क्यूटी एकोणचाळीस सत्याऐंशी या क्रमांकाच्या डॅटसन कार गाडीनं भरधाव वेगात येऊन एका दुचाकीला उडवलं आहे. रात्री साडेदहा वाजल्याच्या सुमारास हा भीषण अपघात झालाय. या अपघातात तिघेजण गंभीर जखमी असल्याची प्राथमिक माहिती मिळते. माळीझाप येथील संभाजी मंडलिक हे दुचाकीवर दूध घेऊन जात असताना समोरून भरधाव वेगात येणाऱ्या कार गाडीची धडक बसून हा भीषण अपघात झाला. यामध्ये संभाजी मंडलिक यांना पायाला आणि डोक्याला गंभीर दुखापत झाली असून अकोले शहरातील भांडकुळी हॉस्पिटलमध्ये त्यांना दाखल करण्यात आलं होतं. मात्र आता त्यांना पुढील उपचारासाठी संगमनेर येथे हलवण्यात आलं आहे. चार चाकीमध्ये असणाऱ्या इतर दोघेही किरकोळ जखमी झाले आहेत. चार चाकीमधले मद्यधुंद अवस्थेत असल्याची माहिती मिळते. त्यांनाही ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी दाखल करण्यात आलं आहे. हा अपघात इतका जबर होता की आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता दोन्ही गाड्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. अकोले शहरातील कोल्हार घोटी राज्यमार्गावर वसंत मार्केट समोर हा भीषण अपघात झालेला आहे. भरधाव वेगानं कार गाडीने येऊन एका दुचाकीला जोरदार धडक दिल्यानं हा मोठा भीषण अपघात झालेला आहे.